आज महाराष्ट्राचं आर्थिक विधिमंडळामध्ये अधिवेशन चालू आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे. काल संध्याकाळी मीडियामधनं ही बातमी लीक झाली की या आर्थिक वर्षामध्ये कर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कुठलीही तरतूद त्या ठिकाणी अर्थसंकल्पात करण्यात आलेली नाही. ह्याची क्लिप माझ्याकडे आहे, मी पाच मिनिटासाठी ही क्लिप आपल्याला या ठिकाणी ही करून दाखवतो. म्हणजे हे शासन या ठिकाणी सत्तेत येत असताना जी आश्वासनं त्या ठिकाणी या शासनानं दिली होती त्याच्या उलट्या विरोधामध्ये कसं हे सरकार त्या ठिकाणी
तर एक मोठी बातमी ब्रेक नंतर राज्यातील शेतकऱ्यांबाबत ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण राज्यातील सहा लाख शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली जाण्याची शक्यता आहे, कारण यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकरी कर्जमाफीचा विषयच नाही आहे. ही मोठी माहिती आता विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. राजकोषीय तूट आणि राज्यावरचा कर्जाचा वाढता बोजा यामुळे कर्जमाफीचा मुद्दा अर्थसंकल्पात नाही अशी माहिती आहे. सोबत महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेतील शेतकऱ्यांना सुद्धा आता वाट बघावी लागणार आहे. राज्यात पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटींच्या फाईल निधी अभावी धूळ खात पडल्या आहे, ही माहिती सूत्रांनी दिली आहे.
हे या ठिकाणी इलेक्ट्रिक मॅडम मा माध्यमाच्या माध्यमातून आपल्याला ह्या सगळ्या बातम्या त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. दोन महिन्यापूर्वी हे सरकार अस्तित्वात आलं, शंभर दिवसाचा त्यांनी कार्यक्रम दिला. लाडक्या बहिणीला पैसे देण्याबद्दल आज लाडक्या बहिणीच हातामध्ये हत्यार घेऊन उतरलेले आहेत की आम्हाला दीड हजार आम्हाला नकोत, पण आम्हाला आमची सुरक्षा द्या. कारण या राज्य देशाच्या केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांना स्वतःला आपल्या मुलीच्या संरक्षणासाठी जर पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची वेळ आली असेल तर हा या देशातले आमच्या माता भगिनी सुरक्षित आहेत का, हा प्रश्न खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि हे अपयश हे ह्या राज्याच्या गृह खात्याचं आहे. आमचे युवा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज साडेतीन चार महिने झाले, त्याच्यातला एक आरोपी आणखीनही अटक झालेला नाही. तो अटक होणं तात्काळ आवश्यक आहे आणि त्या कुटुंबाची जी मागणी आहे त्याप्रमाणे फास्ट ट्रॅकवरती ही केस त्या ठिकाणी लढवली गेली पाहिजे. आणि ह्याच्यातले मुख्य आरोपी आणि ह्या आकांचा आका आजही सत्तेमध्ये त्या ठिकाणी बसलेला आहे, त्या सत्तेतल्या आकाचा देखील राजीनामा त्या ठिकाणी झाला पाहिजे. या राज्याचे कृषी मंत्री ज्यांनी शेतकऱ्याला एक रुपयाची भीक आम्ही दिली, एक रुपयात का भीकसुद्धा कोणी देत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य ज्यांनी शेतकऱ्याच्या विरोधामध्ये केलं, त्या त्यांच्यावरती घरं लुटल्याचा आरोप हा न्यायालयाने शिक सिद्ध केला आहे. दोन वर्षाची शिक्षा त्यांना झाली आहे. अशा परिस्थितीत माननीय कोकाटे साहेबांनी आणि धनंजय मुंडे या दोघांचाही राजीनामा तात्काळ त्या ठिकाणी झाला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. शेती अवजारावरील आणि शेत त्याच्या खतावरील आणि बियाणावरील जी एस टी माफ केली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि पीक विम्याच्या बाबतीत आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही एका शेतकऱ्याच्या हे साठी हेक्टरी साडेसतरा हजार रुपये विमा कंपनीला देता. विमा कंपनी आणि त्याचे दलाल पोचण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्याला जर हेक्टरी साडेसतरा हजार रुपये अनुदान विमा कंपनीला न देता शेतकऱ्याच्या खात्यावरती टाकावं अशी भूमिका घेऊन आज आम्ही हे आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. आज आमची युवक काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी सगळे जोपर्यंत शा शासनाचा प्रतिनिधी येऊन या ठिकाणी लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही हा उठणार नाही अशा पद्धतीचं आग्रही आंदोलन आमच्या युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. आमची माध्यमांना विनंती राहणार आहे की हे फार ज्वलंत प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. अनेक आत्महत्या शेतकरी त्या ठिकाणी करतायत. ते शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी तात्काळ कर्जमाफी होणं अत्यंत आवश्यक आहे.
आपण प्रकर्षानं पाहतोय, शतप्रतिशत खोटं बोलण्याचं आणि खोटा कारभार करण्याचं धोरण सरकार राबवत आहे. हमी भावानं खरेदी करायची सोडून खरेदी अर्धवट बंद करून सरकारनं सोयाबीन उत्पादकांना वाऱ्यावर सोडले. खरेदी करणं होत नसेल तर हमी भावातला आणि आत्ताच मार्केट यार्डात जी विक्री होतीये त्याच्यातला फरक हजार रुपये प्रति क्विंटल द्यावा. एक युवा प्रशिक्षणार्थीवर अन्याय झालाय, त्यांच्या स्वप्नाशी वाईट खेळ खेळला गेलाय, मतासाठी त्यांचा गैरवापर करण्यात आलाय. त्या युवा प्रशिक्षणार्थीला तात्काळ परत पूर्ववत सेवेत रुजू करून घ्यावं. कर्जमाफी शेतकऱ्याची तात्काळ मंजूर करावी, हमी भाव द्यावा, दिवसाची लाईट द्यावी, सौर ऊर्जा द्यावी आणि मजुराच्या हाताला काम नाही. मनरेगा गेल्या कित्येक दिवसापासून या सरकारनं बंद ठेवली आहे, मजूर बेहाल आहे, त्या मजुराला न्याय द्यावा म्हणून आज खासदार आमचे डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. आणि इथून पुढं ही तर सुरुवात आहे, आम्ही या सरकारला सळो की पळो करून सोडू, कारण जनतेशी गद्दारी करून या सरकारला सत्तेवर बसता येणार नाही. आणि सुरेश धस नावाचं जे दसकट पुढं करून जातीय सलोखा बिघडवण्याचं काम चालू आहे. अहो, गुन्हेगाराला मंत्रिपद देणारे तुम्हीच, संरक्षण देणारे त्यांनीच आणि त्याच्याच विरोधात उभा उभा करणारे, दसकट उभा करणारे तुम्हीच. ही काय तमाशा लावलाय तुम्ही? जातीय सलोखा मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला बिघडून न देणे हे काँग्रेसनं जबाबदारी घेतली. म्हणून येत्या आठ तारखेपासून हर्षवर्धन सपकाळ आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सद्भावना यात्रा मस्साजोग ते बीड करतोय, त्याची घोषणा ही या आंदोलनात आम्ही करतो.
येऊन सत्ता हस्तगत केलेली आहे, पण कुणाचंही शेतकऱ्याच्या प्रश्नावर लक्ष नाही आहे. शेतकरी आज नागवला जात आहे. शेतकऱ्याच्या मा- शेतमालाला हमीभाव दिला जात नाही, शेतकऱ्याची कर्जमाफी केली जात नाही, शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही आहे, शेतकऱ्याचा कापूस वेळेवर खरेदी केला जात नाही, शेतकऱ्याच्या अवजारावरची जी एस टी माफ केली जात नाही आणि वेगवेगळ्या मार्गांनी डायरेक्ट इनडायरेक्टली शेतकऱ्यांना छळ करण्याचं काम हे सरकार, दोन्ही सरकार, राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि या देशाचा शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला या आलेला आहे. वर्षोवर्ष आंदोलन करून सुद्धा शेतकऱ्या शेतकऱ्यांना या सरकारचा प्रतिनिधी भेटायला सुद्धा जात नाही. ही खरी दुर्दैवाची बाब आहे. आज भारत शेतीप्रधान देश म्हणून आपण बघतो आणि शेतीप्रधान देश म्हणून या देशा देशाकडं बघितलं जात असताना ज्या पद्धतीची वागणूक शेतकऱ्यांना दिली जाते ही नक्कीच विचार करायला लावणारी आहे, मन उद्विग्न करणारी आहे. आणि या सरकारचा आम्ही सगळ्या या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही अशी ग्वाही या निमित्तानं मी सगळ्या शेतकऱ्यांना देतो.